सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिवजयंतीचं औचित्य साधून पन्हाळगडावरून महाराष्ट्र कर्नाटकातील शेकडो शिवभक्तांनी शिवज्योती प्रज्वलित करून नेल्या. बुधवारी सकाळपासून महाराष्ट्र कर्नाटकातील शिवभक्तांनी शिवज्योती नेण्यासाठी गर्दी केली होती. रात्रभर मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचे लोंढे गडावर येत होते. गडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासमोर शिवभक्तांची अलोट गर्दी उसळली होती. परंपरेनं साजरी करण्यात येणारी शिवजयंती पन्हाळगडावर मोठ्या उत्साहात साजरी झाली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पन्हाळगडावर आकर्षक विद्युत रोषणाई तसंच जागोजागी भगवे ध्वज लावल्यानं वातावरण शिवमय झालं होतं. शिवभक्तांनी ढोल ताशा आणि जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषानं परिसर दणाणून सोडला. ट्रस्टच्या वतीनं सेवकांमार्फत प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांना शिवज्योती प्रज्वलित करून देण्यात आल्या. सकाळी सहापर्यंत अकराशे ज्योती शिवभक्तांनी घेऊन गेल्याचं सांगण्यात आलं. panhala गिरीस्थानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे शिवज्योती प्रज्वलित करून नेणाऱ्या मंडळांना मुख्याधिकारी चेतन कुमार माळी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमाणपत्र देण्यात आलं. शिवमंदिर परिसरात मंडप घालून आकर्षक सजावट करण्यात आली होती. दर्शनासाठी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. नगर परिषदेचे तानाजी ननवरे, नंदकुमार कांबळे यांनी प्रमाणपत्रांचं वितरण केलं. दरम्यान माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, आसिफ मोकाशी, रवींद्र धडेल, चंद्रकांत गवंडी, नितीन भगवान, आनंद जगताप यांच्या उपस्थितीत जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. गडावरील संयुक्त शिवजयंती उत्सव कमिटीनं नेटकं नियोजन केलं. आज दहा वाजून दहा मिनिटांनी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी गडावरून मिरवणूक काढण्यात येणार आहे.